नमस्कार, SB24 marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले व आमदार शशिकला जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली हलशुगरने सभासद, शेतकरी व कर्मचाऱ्यांसाठी महत्त्वपूर्ण योजना सुरू केल्या आहेत. या योजनातील एक महत्त्वाचा भाग म्हणजे सभासद व कर्मचाऱ्यांच्या मुलांना उच्च शिक्षणासाठी शिष्यवृत्ती वितरण उपक्रम आहे. सभासद कर्मचाऱ्यांचे हित जोपासत त्यांच्या पाल्यांनाही उच्च शिक्षित व्हावे हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून कारखान्याने हा अभिनव उपक्रम सुरू केला आहे. विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी मदतीचा हात म्हणून हलशुगरचा हा उपक्रम आहे, असे प्रतिपादन हलशुगर ज्येष्ठ संचालक जयकुमार खोत यांनी केले. अध्यक्षस्थानी हलशुगर ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील होते. जनवाड येथे बसव कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या सभागृहात झालेल्या शिष्यवृत्ती वितरण कार्यक्रमात ते बोलत होते. या प्रसंगी 58 विद्यार्थ्यांना 1,40,000 रुपयांची शिष्यवृत्ती वितरित करण्यात आली. स्वागत प्राथमिक कृषी पत्तीन सहकारी संघाचे चेअरमन उदयकुमार पाटील यांनी केले, तर प्रास्ताविक सुभाष पाटील यांनी केले. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती वितरण यावेळी करण्यात आले. यावेळी संचालक युनुस मुलानी यांनी कारखान्याच्या माध्यमातून विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेली शिष्यवृत्ती शैक्षणिक विकासासाठी योगदान आहे. त्यांनी या शिष्यवृत्तीचा लाभ घेताना आपले शैक्षणिक जीवन यशस्वी करावे व प्रगती साधावी असे सांगितले. यावेळी प्राथमिक कृषी पत्तीन संघाचे अध्यक्ष उदयकुमार पाटील म्हणाले, जोल्ले दाम्पत्याने शैक्षणिक क्षेत्रात दिलेले योगदान महत्त्वपूर्ण आहे. अनेक शैक्षणिक संकुल उभारून एक प्रकारची शैक्षणिक क्रांती केली आहे. नव्याने सुरू होत असणाऱ्या महाविद्यालयात विद्यार्थ्यांना उच्च दर्जाचे शिक्षण व स्पर्धा परीक्षेचा सराव करण्याची संधी उपलब्ध होणार आहे, असे सांगितले. याप्रसंगी ज्येष्ठ संचालक रामगोंडा पाटील, आप्पासाहेब जोल्ले, युनुस मुलानी, बाबू खाडगे, रामचंद्र मोकाशी यांच्यासह गावातील सर्व संस्थेचे पदाधिकारी, ग्रामस्थ, सभासद उपस्थित होते. आभार आप्पासाहेब मांडके यांनी मानले. SB न्यूजसाठी मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಗೊತ್ತೈತಿ ನಿಮ್ಗೆ. ಎಷ್ಟೋ ವರ್ಷ ಅಲ್ಲಿ ಹೋಗಿ ಕಾರ್ಖಾನೆ ನೋಡಿದ್ದೀರಿ, ಯಾವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಇತ್ತು, ಈಗ ಯಾವ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಅದನ್ನು ನೋಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ನಾವು ದೇವರ ಆಶೀರ್ವಾದದಿಂದ ಅಣ್ಣ ವೈನಿ ಅವರು ಇಷ್ಟು ಮನಪೂರ್ವಕ ಸಹಾಯ ಮಾಡ್ಬೇಕಾದ್ರೆ ಅವ್ರ ಎಲೆಕ್ಷನ್ ನಾವು ಸ್ವತಃ ಹೋಗಿ ದುಡ್ದು ಮಾಡ್ಬೇಕು. ಹಿಂಗೆ ನಮ್ಗೆ ಅನಿಸಿತ್ತು. ಅವ್ರ ವಿಚಾರ ಸರಣಿಗಳು ನೋಡ್ರಿ, ನಮ್ಗೆಲ್ಲ ಡೈರೆಕ್ಟರ್ ಕರೆದು ಎಲ್ಲ ಸಂಸ್ಥೆದವ್ರು welcome ಹೋಟೆಲ್ದಾಗ 2 ದಿವಸ ನಮ್ಗೆ ಟ್ರೈನಿಂಗ್ ಕೊಟ್ಟರು. ಪರ್ಸನಾಲಿಟಿ ಡೆವಲಪ್ಮೆಂಟ್ ಅಂತ ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ತಮ್ಮ ಮನ್ಯಾನ ಹೆಂಡತಿಗಳು ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ಮಕ್ಕಳುಗಳು ಹೆಂಗಿರ್ಬೇಕು, ನಾವು ಸಂಸಾರ ಹೆಂಗೆ ನಡೆಸ್ಬೇಕು, ಇದೇ ಎಲ್ಲ ವಿಚಾರ ಹರಿಯಾಣ ಸತ್ತಾಗ. ಅಂದ್ರೆ ಅವ್ರ ವಿಚಾರ ಹಿಂಗಿದವು. ಯಾರು ಹೂವು ಆಗಲಿ, ಹೂವಿನ ಪಕಳ ಆಗಲಿ, ಹುಡುಗಿ ಸಹಾಯ ಆಗಲಿ, ಶಿಕ್ಷಣದಲ್ಲಿ ಮುಂದೆ ಬರಲಿ. ಹರ್ಷಿತ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಈಗ ನೋಡಿ ಎಷ್ಟು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗಳು ಬೆಂಗಳೂರದಾಗಿದಾವೆ ನಿಮ್ಮ ಓದಿ. ಮೊನ್ನೆ ಪಂಚಾಂಗ ಅವರ ಬೆಂಗಳೂರು ಮಾಡಿದ್ವಿ ನಾವು ಇವರೆಲ್ಲ.
ಯಾರ ವಿಚಾರ ಹಿಂಗೆ ಈಗ ನೋಡ್ರಿ, ಚೇರ್ಮನ್ ವೈಸ್ ಚೇರ್ಮನ್ ಆಗಲಿ ಅಥವಾ ಆಡಳಿತ ಮಂಡಲದವ್ರ, ಈಗ ಅಣ್ಣ ವೈನಿಯವ್ರು ನೆನೆಸ್ಬೇಕು. ಇಲೆಕ್ಷನ್ ಆದ ಬೆನ್ನೂರು ಆದ ನಂತರ ಆನ್ the spot decision ತಗೊಂಡ್ರು ಅವರು. ಕಾಮಗಾರ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಮತ್ತು ಸಭಾಸದ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಶಿಕ್ಷಣ ಸಲುವಾಗಿ ನಾವು ಯಾರು ಖರ್ಚು ಬರ್ತಿತ್ತು ಅಂದ್ರೆ ನಾವು ಹಂಚ್ಬೇಕಂತ ಅವ್ರು ವಿಚಾರ ಮಾಡಿ ನಮ್ಮೆಲ್ಲರೂ ಮೀಟಿಂಗ್ ತೊಗೊಂಡು ವಿಚಾರ ಮಾಡಿದ್ರು. ಇಂಥ ನೇತಾ ಸಿಗೋದು ಭಾಳ ಕಠಿಣ. ಯಾಕಂದ್ರೆ ನೋಡ್ರಿ, ಅವರು ಸಂಸ್ಥೆಗಳು ನೋಡ್ರಿ, ಅವರು ಕೋವಿಡ್ದಾಗ ಎಷ್ಟು ಮಂದಿಗೆ ಸಹಾಯ ಮಾಡಿದ್ರು. ಈಗ ಎಲ್ಲ ಮಕ್ಕಳಿಗೆ ಅವ್ರವ್ರ ಗ್ರೇಡ್ ಬರತಕ್ಕ 2000, 4000, 8000 ಹಿಂಗೆ ಹೂವಿನ ಪಕಡಾಗಿ ಅವ್ರು ಮಾಡ್ತಾ ಇದ್ದಾರೆ. ಹಿಂಗೆ ಯಾರು ನೇತಾ ಇದ್ದಾರೆ ನಂಗೆ ಹೇಳ್ರಿ ನೀವು. ನಾನು 40-45 ವರ್ಷದಿಂದ ರಾಜಕಾರಣ ಮಾಡ್ತಿದ್ದೀನಿ. ಎಲ್ಲ ಸಂಸ್ಥೆಗಳದ ಭವಿಷ್ಯ ಎಲ್ಲ ಮಾಡಿದೆ. ಅಣ್ಣ ವೈನಿಯಂಗೆ ಯಾರು ವಿಚಾರ ಇಲ್ಲ. ನೀವು ಅವ್ರಿಗೆ ನಾವು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿಗೆ ಚಲೋ ಕಬ್ಬು ಪೂರೈಕೆ ಮಾಡಬೇಕು ಮತ್ತು ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಏಳಿಗೆ ತರಬೇಕು. ಈಗ ನೋಡ್ರಿ ಹೆಂಗೆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಆಗ್ಯದ. ಇಂಥ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ನಾವು 20-25 ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ, ನಮ್ಮಂಗೆ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಯಾವುದೂ ಇಲ್ಲ. ಇಷ್ಟು ಸಿಸ್ಟಮೆಟಿಕ್ ಮಾಡಿದ್ದಾರೆ. ಅದು ನೀವೆಲ್ಲ ಚಲೋ ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಕಬ್ಬ ಕಳಿಸ್ಬೇಕು. ಫ್ಯಾಕ್ಟ್ರಿ ಮ್ಯಾಗ ಒಂದು ಇದು ಮಾಡಿ ನೋಡ್ಬೇಕು. 15 ದಿವಸಕ್ಕೆ ಯಾರು ರೀತಿ ಹೇಳಿದ್ರೆ ಪರಿಸ್ಥಿತಿ ಬಂದು ಹೆಂಗಿತ್ತು, ಈಗ ಹೆಂಗಿತ್ತು.
मोठं हे वाटायचं की बाबा स्कॉलरशिप आल्या, एक ठराविक दोघा तिघांच्या गावात मुलांची मिळाली की संपला विषय. मला वाटते बिरेश्वरच्या माध्यमातून मला वाटते प्रत्येक गावात स्कॉलरशिपची पत्ता कोण चालू केला असेल तर ते अण्णावे. मला वाटते आमच्या गावात बरेचसे तसं पाहिजे तर ह्या म्हणजे आत्ता चालवला सुद्धा हालसिद्धनाथ फॅक्टरीच्या सर्व सभासदांच्यात हायेस्ट मला वाटते धनवाड 58 म्हणजे भरपूर आता त्या हिशोबानं भरपूर झाले. परंतु खरोखरच एक फुल नाही फुलाची पाकळी त्या हिशोबानं क्वालिफिकेशनच्या हिशोबानं 2000 असतील, 4000 असेल, मेडिकल लाईनला 8000 असतील, या हिशोबानं स्कॉलरशिप पहिल्या वर्षी बाबा फॅक्टरी बिनविरोध झाली म्हणून वाटणारी मला वाटते ह्या भागातली एकमेव फॅक्टरी कुठली असेल तर ते हालसिद्धनाथ. तर बऱ्याचशा फॅक्टऱ्या बिनविरोध झाली, असं नाही की बाबा हालसिद्धनाथ बिनविरोध झाली, परंतु द्यायचा एक मोठेपणा किंवा एक मन किंवा एक अण्णावहिनी त्यांना जे देवाने जे मोठे मन दिले ते मला नाही वाटत की या भागात कुणाला असेल. का तर खरोखरच फॅक्टरी पहिल्या वर्षी बिनविरोध झाली, बाबा इलेक्शनचा खर्चा तो स्कॉलरशिपच्या माध्यमातून मुलांनी द्यायचा हे केलं, परंतु दुसऱ्या वर्षी सुद्धा ते कंटिन्यू ठेवण्याचं काम जर कोण केलं असेल ते अण्णावहिनी केले आहे. आणि खरोखरच त्यांचं कौतुक करायला तेवढं कमी आहे. का तर बाबा ठीक आहे, आपण आपल्या मुलांचा विचार करतो की हायर एज्युकेशनला जावं, शिकावं आपण आपल्या, परंतु पूर्ण फॅक्टरीच्या सभासदांचे असू दे किंवा कामगारांच्या मुलांचा जर विचार करणारे कोण असेल तर ते अण्णावहिनी. आणि खरोखरच ज्याला पुढच्याला काडीचा आधार म्हणतात तसं खरोखरच ज्याला गरज आहे त्याला हा एक मोठा दिलासा आहे. असं नाही की बाबा हे 58 जणांनी आज मिळाले म्हणून पुढे मिळणार नाही, परंतु जास्तीत जास्त चांगला प्रयत्न म्हणजे मला वाटतं आतापर्यंत आमच्या भागात सर्वात हायेस्ट 58 म्हणजे तुमच्या इथं आहे. तरी सुद्धा जे राहिले असतील स्टुडंट किंवा बाबा जे
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका SB news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.